बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न येत आहे आत्ता की कलिंगड खरबूज हे एक्सपोर्ट होतं का, म्हणजेच आपलं टरबूज आणि खरबूज हे एक्सपोर्ट होतं का? आणि आमच्याकडं बरेच व्यापारी येत आहेत आणि ते सांगत आहेत की बाबा तुम्ही टरबूज लावा, खरबूज लावा, अमुक अमुक ही व्हरायटी लावा, आम्ही एक्सपोर्टला मार्केटपेक्षा 5 रुपये 10 रुपये जास्त भावाने घेतो आणि खूप चांगल्या प्रकारे आपले पैसे होतील. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत की बाबा जे व्यापारी आहेत ते खरोखर चांगले आहेत का, ह्यामध्ये कुठं फसवणूक होऊ शकते का, खरंच ह्या व्हरायटी एक्सपोर्ट होतात का, किंवा टरबूज आणि खरबूज ह्या ज्या काही दोन गोष्टी आहेत ह्या एक्सपोर्ट होतात का, कधी एक्सपोर्ट होतात, किती क्वांटिटीमध्ये एक्सपोर्ट होत असतात आणि एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला काय काम करावं लागतं आधी आपल्या शेतामध्ये. तर या सगळ्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे आपल्या शेतकरी मित्रांनो. नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टरबूज आणि खरबूज ही दोन अशी पिकं आहेत जे मेलॉन सेगमेंटमध्ये त्याला आपण म्हटलो जातो. सर्वात महत्त्वाची चांगली गोष्ट आहे की हे जमिनीवर पसरून येतात मल्चिंग करून, मल्चिंग ड्रिपच्या साहाय्यानं, आणि ह्याला कमी लेबर लागतात. 2011पासनं ह्या इंडस्ट्रीमध्ये अतिशय चांगलं चेंज होत गेलं आणि बरेच शेतकरी टरबूज आणि खरबूजकडे वळाले. पण हे होत असताना पूर्वीपासनं की बाबा चालत आलेली गोष्ट आहे की बाबा जसं भारतामध्ये गरमी असतं तसंच बाहेरच्या गरम प्रदेशामध्ये सुद्धा टरबूज आणि खरबुजाची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. आणि ही मागणी कधी असते तर सर्वसाधारणपणे तसं बघायला गेलं की बाबा मी बऱ्याच एक्सपोर्टरांशी बरोबर बोललो की बाबा मागणी कधी असते सर्वात जास्त, तर एक्सपोर्टर म्हणतात की आम्हाला नोव्हेंबरपासनं जानेवारी फेब्रुवारीपर्यंत टरबूज आणि खरबूज ह्या दोन्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागत असतात. तर ह्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो की बाबा तसं तर उन्हाळा हा प्लस मायनस पुढं मागं एखादा दुसरा महिना किंवा 15-20 दिवस पुढं मागं सगळ्या जगामध्ये असायला पाहिजे. ह्याचं रिझन असं आहे शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेस आपण आपल्या इकडं पावसाळा संपून थंडीचा सीझन चालू होतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी पावसाळा असतो आणि बऱ्याच ठिकाणी खूप थंडी, हेवी थंडी असते. त्यामुळं त्या देशामध्ये म्हणजे बऱ्याच इतर देशामध्ये टरबूज आणि खरबुजाचं उत्पादन हे होत नाही. त्यामुळं त्या वेळेमध्ये नोव्हेंबरपासनं जानेवारीपर्यंतच्या वेळेमध्ये भारतातल्या टरबूज आणि खरबूजला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असतं आणि कदाचित त्यावेळेला रेटसुद्धा खूप चांगले जंप झालेले असतात, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे त्याला रेट मिळत असतो. पण ऑल ओव्हर वर्षभराचा जर का विचार केला तर वर्षभर टरबूजला आणि आपल्या खरबूजला मागणी असतेच. प्रत्येक कंपनी, प्रत्येक एक्सपोर्टर काम करणारी लोकं हे प्रत्येक देशाबरोबर वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये काम करत असतात किंवा तिथं विकणारी जी लोकं असतात ते प्रत्येकाची वेगवेगळे असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्या इथं डी मार्ट आहे, स्टार बाजार आहे, तर ह्यांचे वेंडर वेगळे असतात, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं नेटवर्क असतं. तसं तिथल्या देशामध्ये विकणारी लोकं, काही लोकं भारताकडनं घेतात, काही लोकं बांगलादेशकडनं घेतात, काही लोकं इराणकडनं घेतात, काही लोकं इराककडनं घेतात, हे बरेच वेगवेगळ्या भागामधनं घेत असतात.
मग ह्यामध्ये आता पहिला प्रश्न आहे की बाबा एक्सपोर्ट होतो का, तर ह्याचं उत्तर आहे हो, 100% एक्सपोर्ट होतं. टरबूज खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट होतं, खरबूज खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट होतं. पण ह्यामध्ये एक ट्विस्ट आहे, एक्सपोर्ट होणाऱ्या व्हरायट्या नक्कीच वेगळ्या आहेत. एक्सपोर्ट होत असताना टरबूज आणि खरबूजच्या बाबतीत काय विचार केला जातो की बाबा त्याची लाईफ सेल चांगली असेल, की जास्त दिवस टिकायला पाहिजे. कारण का आपल्या शेतातनं काढणार पहिला तो माल मुंबईला जाणार, चांगलं त्याचं पॅकिंग होणार, म्हणजे कंटेनर लोड होणार तो, आणि ते कंटेनर पोचायला 8 ते 10 दिवस लागणार, 15 दिवस लागणार, आणि तिथून पुढं त्या मार्केटला जाऊन 4-5 दिवसामध्ये तो सेल आउट होणार आणि मग एंड कस्टमरच्या हातामध्ये ते फळ जाणार. तर ही सगळी जी प्रोसिजर आहे कमीत कमी 10 ते 20 दिवस लागतात की आपल्या शेतातून माल हार्वेस्ट झाल्यापासून एंड कस्टमरपर्यंत जायला. तर त्या वेळेमध्ये ते टरबूज टिकणारं पाहिजे, त्याची लाईफ सेल चांगली पाहिजे. मग ह्यामध्ये पट्ट्या पट्ट्याचा जो मोठा सेगमेंट आहे त्यामध्ये नोयू सीडचं खूप चांगलं काम आहे, जे गिरीश सेगमेंट किंवा सुप्रीत सेगमेंट लावलं जातं, तर ती सेगमेंट लावली जाते, खूप मोठं कलिंगड येतं आणि त्यामध्ये दुसरं काय त्याची साईज खूप चांगली असते, बऱ्यापैकी 10 किलो 12 किलो 15 किलोची साईज होत असते. तर ह्याचं साईजचं मोठं काय कारण आहे की जेवढं पटपट लोड व्हायला आणि ट्रान्सपोर्टेशनला बरं पडेल ह्या दृष्टिकोनातून तो विचार केला जातो. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नॉर्मल टरबूज आपलं एक्सपोर्ट होत नाही का, जे काळा आता आपण आईस बॉक्स सेगमेंट ज्याला म्हटलं जातो तो सुद्धा होतो, तो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतो. पण आपल्याला लाईफस्टाईल चांगलं पाहिजे, लॉंग टर्म टिकलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून अशी जी व्हरायटी आहे ते एक्सपोर्ट होतात. त्याचबरोबर वेगवेगळे की व्हाईट पांढऱ्या पट्ट्यावाला एक्सपोर्ट होत असतो, त्यानंतर येलो कलरचं एक्सपोर्ट होत असतं, बरेच होतात. पण ह्यामध्ये व्यापाऱ्यांची एक पहिली अट असते की बाबा लाईफस्टाईल त्याचा चांगला पाहिजे, क्वालिटी चांगली पाहिजे, ह्या गोष्टीकडे बघितलं जातात. रेसिड्यू फ्रीच्या बाबतीत बघायला गेलं तर कलिंगड आणि खरबूज, टरबूज आणि खरबूज हे दोन्हीही गल्फ कंट्रीमध्ये जास्त विकलं जातात आणि अजून त्यांचे एवढे खूप हेवी स्ट्रिक्ट रूल्स नाही आहेत की बाबा अमुक अमुक औषध वापरावे. जसं जे द्राक्षेमध्ये आहे की बाबा द्राक्षेचं खूप मोठं एक्सपोर्ट होतं आणि द्राक्षेमध्ये खूप चांगले पैसे होतात हे ऐकून आहे आपण, पण त्याला रेसिड्यू फ्री करावं लागतं. खूप चांगले ज्यांचे शेड्यूल्स आहेत प्रॉपर, त्या शेड्यूलमध्येच औषध मारावं लागतं, कुठेही चुकीचे स्प्रे करू शकत नाही आपण. त्या तुलनेमध्ये टरबूज आणि खरबूजमध्ये एवढे स्ट्रिक्ट रूल्स नाही आहेत अजून सध्या तरी. त्यामुळं खूप चांगली संधी आहे की बाबा ते प्रोडक्शन करून आपण एक्सपोर्ट करू शकतो. सेम असंच आहे खरबुजाचं. खरबुजामध्ये जे आपल्याकडे चालतात की बाबा चांगलं नेट असलेलं बघतो आपण, ऑरेंज कलरचं बघतो, तर हे जे काही खरबूज आहेत हे आपल्या लोकल मार्केटला चालत असतात आणि बाहेर जे जाणार आहेत ते बऱ्यापैकी मऊ साल असतात, वर नेटचे पण जातात, मऊ सालवाले किंवा रेगा रेगावाले जात असतात. त्याचं एक वेगळं पॅकिंग करून द्यावं लागतं, चांगलं बॉक्स पॅकिंग करून प्रॉपर पॅकेजिंग करून ते एक्सपोर्ट होत असतं. खरबुजालासुद्धा एक्सपोर्टमध्ये खूप चांगली मागणी आहे.
आता हा झाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर की कलिंगड, टरबूज आणि खरबूज एक्सपोर्ट होतं का आणि कुठल्या व्हरायट्या चालतात. ह्या झाल्या जनरली गोष्टी, पहिल्या गोष्टी. तर ह्यामध्ये आपण मार्केटमध्ये अभ्यास करून आता महत्त्वाची गोष्ट काय आहे की बाबा आपण 1 एकर लावलो तर आपल्या 1 एकरचं जाणार नाही माल, तर त्यासाठी ग्रुप फार्मिंग केलं पाहिजे. म्हणजे एकाच ठिकाणावरून जर का जास्त माल जात असला, कारण का कंटेनर जे असतात ते बऱ्याच ठिकाणी 27 टनाचे असतात किंवा बऱ्याच ठिकाणी 56 टनाचे कंटेनर असतात, तर एक कंटेनर लोड झाला पाहिजे, एवढा आपला माल जायला पाहिजे, ह्या दृष्टिकोनात आपल्याला काम करायचं आहे. मग त्यासाठी ग्रुप फार्मिंगकडे आपलं the best option आहे. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची की बरेच व्यापारी आपल्याकडे येऊन सांगतात की आम्ही ह्या दरानं घेऊ आणि लावलं तर आपली हे होईल का, तर ह्यामध्ये फसवणूक होणार नाही का? फसवणूक कधी होत असे शेतकरी मित्रांनो की बाबा तुम्ही जर का त्यांच्याकडनं सगळं परचेस केला आहे कॅश देऊन, समजा फॉर एक्झाम्पल अमुक अमुक व्यापारी आहे, ए नावाचा व्यापारी आहे, तो तुम्हाला मी तुमचं टरबूज आणि खरबूज विकत घेतो, एक्सपोर्ट करतो असं सांगून तुम्हाला एक 50-60 हजारचे औषधं त्यांनी दिलेले आहेत, रोपं त्यांनी दिलेले आहेत किंवा बिया त्यांनी दिलेल्या आहेत आणि ते सगळं करायला लावलेलं आहे आणि तुम्हाला ह्या आशेवर सांगतोय की मी तुमचं घेणारच आहे 100%. अशा ठिकाणी आपलं लीगल ॲग्रीमेंट असणं महत्त्वाचं आहे, कारण का तुम्ही त्यांच्याकडनं परचेस करताय कॅशमध्ये, जर का क्रेडिटमध्ये करत असला आणि ते गेलेल्या पैशातनं वजा करून देणार असले तर कधीही चांगलं, काय अडचण नाही आहे. पण माल गेलेला आपल्याला पैसे परत, राहिलेले पैसे आपल्याला परत द्यायला पाहिजे, ही गॅरंटी पाहिजे आपल्याकडं. पण समजा जर का असं असेल तर फसवणूक होऊ शकते. पण बऱ्याच ठिकाणी एक्सपोर्टचं खूप चांगलं काम होत असतं. त्यांचे जे काही रूल्स आहेत ते पहिला अभ्यास करून घ्या की माझ्या प्लॉटमधलं किती किलोच्या पुढचं तुम्ही टरबूज घेणार आहे किंवा किती ग्रॅमच्या पुढचं खरबूज तुमचं ए ग्रेड असेल, किती ग्रॅमच्या खालचं खरबूज जे राहील ते मला इथल्या लोकल मार्केटला विकावं लागेल. हे सगळं डिटेल तुम्ही पहिला बोलून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पैसे कधी देणार त्यांनी, म्हणजे आता लोकलला ज्यावेळेला आपण विकत असतो त्यावेळेला जाग्यावर काटा पेमेंट होत असतो आपला. तर तशा प्रकारे जर का तुम्ही बाहेर जर का आमचा माल विकणार असला, घेऊन जाणार असला तर तुम्ही जाग्यावर पैसे देणार काय, चेकने देणार काय, दुसऱ्या दिवशी देणार, जे काही तुमचे लीगल टर्म्स अँड कंडिशन आहेत ते पहिला बोलून घेणं, चौकशी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. खूप चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट होत असतं, चांगले व्यापारी असले, चांगल्या कंपन्या असला आणि त्या प्रकारे त्या प्रॉपर शेड्यूलमध्ये जर का आपण काम करत असलो तर 100% कलिंगड, टरबूज, खरबूज हे आपण लावू शकतो, एक्सपोर्ट होऊ शकतं. पण काही गोष्टीची काळजी घ्यायची आपल्याला की आपली कुठं फसवणूक होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. शेड्यूल्स काय प्रॉपर फॉलो करायचे आहेत की बाबा तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त चांगलं उत्पादन येईल, त्याची लाईफस्टाईल चांगलं टिकल आणि त्याला चांगलं क्वालिटी शायनिंग बाज असेल, त्याच्यावर आळी फिरणार नाही कुठं. कारण का जे व्यापारी एक्सपोर्टरचे असतात ते घेताना चांगला चांगला मालच घेत असतात. कुठेही डॅमेज झालेला माल आहे, वेडावाकडा माल आहे, अनसाईज आहे, ह्या सगळ्या गोष्टी किंवा आळीनं खाल्लेलं आहे, बुरशी लागलेली आहे, ग्लोई नाही आहे, अशा सगळे माल घेत नसतात. तर ह्या सगळ्याची काय अभ्यास करा, पूर्णपणे माहिती घ्या आणि नक्की लावा. जर का तुमच्या भागामध्ये तशीच फॅसिलिटी असेल, घेणारे असतील, चांगलं रेट देणारे असतील तर नक्की लावा, चांगले पैसे होऊ शकतात. आता राहताराला शेवटचा मुद्दा की अमुक अमुक रेट मिळतो आणि एवढं हे असतं, तर ह्या मुद्द्याबाबतीत जर का म्हणायला गेलो आपण शेतकरी मित्रांनो तर मार्केटपेक्षा 5-6 रुपये रेट हा चांगला आहे, पण मार्केट रेट हा कलिंगडचा 7-8 रुपये असला आणि तुम्हाला 15-20 रुपयाची जर का सांगत असले तर ते कुठं तर चुकीचं आहे शेतकरी मित्रांनो. त्या सिच्युएशनला जे काही रेट असतील ते ऑन अन ॲव्हरेज असले पाहिजे आणि त्यामध्ये 1-2 रुपये रेट जास्त असणं हे एक्सपोर्टचे चांगले रेट आहेत, पण त्याच्यात डबल रेट सांगत असले तर चुकीचं आहे. किंवा आत्ता ह्या आशेवर तुम्ही लावत असला की बाबा 50 किंवा काही कंपन्या अशा सांगत असतील की बाबा आमची ही व्हरायटी लावा तुमचं 50 रुपयानं विकेल, किंवा ही व्हरायटी लावा खरबुजाची 50 रुपयानं विकेल, किंवा टरबूज हे लावा 20 रुपये किलोनं विकेल, तर ह्यामध्ये फसू नका. मार्केट जे काय आहे शॉर्ट झालं तर चांगला रेट मिळणार आहे आणि मार्केट जास्त अप असलं तर कमी रेट मिळणार आहे. हे रूल आहे, हे रूलचा अभ्यास करा आणि नक्की लावा. कलिंगड खरबूज हे दोन्ही पिकं चांगले आहेत. एक्सपोर्टमध्ये खरोखर काही वेळेला खूप चांगली संधी मिळत असते. चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे. तुम्हाला काय व्हिडिओ पाहिजे आहेत, काय माहिती पाहिजे कमेंट करून सांगा, नक्की आपण त्याला चांगलं सहकार्य करू. तुमच्या सर्वांचं प्रेमाने सहकार्य असंच असू दे. महाराष्ट्रामध्ये बरेच माझे सहकारी काम करतात, त्यांचे नंबर्स खाली असतात, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, चांगलं काम करायचं आहे. धन्यवाद.